इस्लामिक राष्ट्र कझाकिस्तानमध्ये एक असं शहर आहे जिथे हिंदू धर्म आणि सनातन धर्माला विशेष मान्यता दिली आहे. या शहराचं नाव New Vrindavan धाम ठेवण्यात आलं असून येथे विविध धर्माचे लोक एकत्र येतात आणि भगवान श्रीकृष्णांच्या शिकवणीचा अभ्यास करतात. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमधून हे उघडकीस आले. व्हिडिओमध्ये सांगितलं गेले की New Vrindavan धाम येथे कृष्ण भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. लोक येथे असलेल्या मंदिरात पूजा अर्चा करतात आणि सनातन परंपरांविषयी जोडून आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करतात. परदेशी लोक देखील या ठिकाणी येऊन धर्म, संस्कृती आणि अध्यात्मसंबंधी ग्रंथ वाचतात. कझाकिस्तानचे रहिवासी अलेक्झांडर खाकिमोव, ज्यांना आज चैतन्य चंद्रचरणदास प्रभू या नावाने ओळखलं जातं, हे या धामाचे मुख्य संस्थापक आहेत. आज हे ठिकाण अनेक धर्माच्या सांस्कृतिक संगमाचे केंद्र बनले आहे. New Vrindavan धाम परिसरात एक विशेष धार्मिक ग्रंथालय तयार करण्यात आलंय, जिथे परदेशी नागरिक सनातन धर्म, कृष्ण भक्ती आणि हिंदू संस्कृतीवरील ग्रंथ वाचतात. अनेक युवक आणि पर्यटक येथे आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी येत आहेत.